नमस्कार मुलांनो, दुसरी घरचा अभ्यास गणित विषयाचा आपला 42वा दिवस आहे. आज आपण 61 ते 70 संख्या अंकात अक्षरात लिहायला शिकणार आहोत. तर ह्या संख्या अंकात अक्षरात लिहायच्या आहेत, सोबत आपल्याला काही उदाहरणंही सोडवायची आहेत. आकृतीबंधाची काही उदाहरणं घ्यायची. सातचा पाढा बेरीज करून आज तयार करायला शिकायचा आहे. खूप अभ्यास आहे. पॅड घ्यायचा, वही, पेन्सिल, इरेजर घेऊन घरचा अभ्यास करायला बसायचा आहे. मोबाईल लांब ठेवायचा. गणिताचा अभ्यास सकाळी लवकर उठून करायचा. ठीक आहे. तर मुलांनो, आता आपल्याला 61 ते 70 उजनी अंकात अक्षरात लिहायची. चला लिहूत माझ्यासोबत, तुम्ही पण लिहा. 6.1 61, 6.2 62 62, 6.3 63, 6.4 64, 6.5 65, 6.6 66, 6.7 67, 6.8 68, 6.9 69, 7.70, 6.1 61, 6.2 62, 6.3 63, 6.4 64, 6.5 65, 6.6 66, 6.7 67, 6.8 68, 6.9 69, 7.70.
6.1 61, 6.2 62, 6.3 63, 6.4 64, 6.5 65, 6.6 66, 6.7 67, 6.8 68, 6.9 69, 7.70. 6.1 61, 6.2 62, 6.3 63, 6.4 64, 6.5 65, 6.6 66, 6.7 67, 6.8 68, 6.9 69, 7.70. 6.1 61, 6.2 62, 6.3 63, 6.4 64, 6.5 65, 6.6 66, 6.7 67, 6.8 68, 6.9 69, 7.70.
6.1 61, 6.2 62, 6.3 63, 6.4 64, 6.5 65, 6.6 66, 6.7 67, 6.8 68, 6.9 69, 7.70, 6.1 61, 6.2 62, 6.3 63, 6.4 64, 6.5 65, 6.6 66, 6.7 67, नाही इथं लिहायला पाहिजे होतं, चुकलं. 6.7 67, अरे चुकलं की कसं काय असं चुकलं. 6.8 68, 6.9 69, 7.70, 6.1 61, 6.2 62, 6.3 63, 6.4 64, 6.5 65, 6.6 66, 6.7 67, 6.8 68, 6.9 69, 7.70, 6.1 61, 6.2 62, 6.3 63, 6.4 64, 6.5 65, 6.6 66, 6.7 67, 6.8 68, 6.9 69, 7.70. तर अशा प्रकारे आपण 61 ते 70 उजळणी अंकात अक्षरात लिहिलेली आहे. आता परीक्षेत त्याच्यावर प्रश्न कसा येतो की संख्या अक्षरात लिहा किंवा संख्या अंकात लिहा. आता हे तुमचं थोडंसं राहिलं असलं तरी काय करा, व्हिडिओ संपल्यानंतर जे काय राहिलेलं आहे ते न बघता लिहा. तर मुलांना परीक्षेत असा प्रश्न येतो की संख्या अक्षरात लिहा आणि अशा संख्या दिलेल्या असतात आणि त्या तुम्हाला अक्षरामध्ये लिहायच्या असतात. आता हे 5 आणि 6, 5.6 56, पण 56, 5 म्हणजे किती पन्न आणि 6 म्हणजे छ, 6 म्हणजे छ, पन्न, छ प न. हे लिहायचे तुम्हाला, हे माझ्यासोबत लिहायचे, शक्यतो न बघता लिहा. या संख्या लिहून घ्या आणि न बघता लिहिण्याचा प्रयत्न करा. माझं उत्तर बघून लिहू नका, तुमच्या तुम्ही फास्ट लिहा. फास्ट लिहिलं की आपोआपच तुम्हाला माझं बघून लिहायची गरज पडणार नाही. आता पुढची संख्या आहे 65, 65, 65, 65, 67, स दु स ष्ट, 67, 63, 63, अडू हे 68, 68, 68. 9 म्हणजे एकोण आणि हे 60ला आपण काय म्हणणार, 59, 60 नाही म्हणणार, 69 म्हणणार, एक घर पुढं 69.
एकोणसत्तर, 69. आता हे सत्ते, सात म्हणजे सत्ते आणि हे 40, 47, 47, 47. छ तीस, छ तीस, छ तीस. या अशा प्रकारे संख्या मी काय केलेल्या आहेत, अक्षरात आहेत, संख्या अक्षरामध्ये लिहिलेले आहेत. आता इथं काय दिलेले, संख्या अक्षरात दिलेले आहेत आणि आपल्याला अंकात लिहायचे. छ पन्न, पन्न म्हणजे किती, 5 आणि छ म्हणजे 6, छ पन्न, सहा षष्ट, षष्ट म्हणजे 60, सहा म्हणजे 6, सहा षष्ट, एक षष्ट, षष्ट म्हणजे 6 आणि एक म्हणजे 1, एक षष्ट, त्रे षष्ट, षष्ट म्हणजे 6 आणि त्रे म्हणजे 3, त्रे षष्ट, सदुसष्ट, षष्ट म्हणजे 6 आणि सदू म्हणजे 7, सदुसष्ट, बा षष्ट, षष्ट म्हणजे 6 आणि बा म्हणजे 2, बा षष्ट, एकोणसत्तर, एकोण म्हणजे 9 आणि 70च्या मागचं घर 6, 69. पंचा, पंचा म्हणजे 5 आणि वन्न म्हणजे 5, 55. अशा प्रकारे संख्या अक्षरात अंकात लिहायला तुम्हाला परीक्षेत प्रश्न येतो. आज मी थोड्याच घेतल्या होत्या, एवढ्याच लिहा. आता जर तुमचं लिहून झालेलं आहे का नाही तोपर्यंत मी काय करते, उजळणी लिहिते. तुम्ही हे राहिलेलं लिहा तुमचं. चला लवकर लिहून घ्या. तर मुलांनो, तुम्हाला आता माझ्यासोबत उजळणी लिहायची आहे. चला उजळणी लिहू. 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 1 दशक 1 11, 1 दशक 2 12, 1 दशक 3 13, 1 दशक 4 14, 1 दशक 5 15, 1 दशक 6 16, 1 दशक 7 17, 1 दशक 8 18, 1 दशक 9 19, 2 दशक 20, 2 दशक 1 21, 2 दशक 2 22, 2 दशक 3 23, 2 दशक 4 24, 2 दशक 5 25, 2 दशक 6 26, 2 दशक 7 27, 2 दशक 8 28, 2 दशक 9 29, 3 दशक 30, 3.1 31, 3.2 32, 3.3 33, 3.4 34, 3.5 35, 3.6 36, 3.7 37, 3.8 38, 3.9 39, 4 दशक 40, 4.1 41, 4.2 42, 4.3 43, 4.4 44, 4.5 45, 4.6 46, 4.7 47, 4.8 48, 4.9 49, 5 दशक 50, 5.1 51, 5.2 52, 5.3 53, 5.4 54, 5.5 55, 5.6 56, 5.7 57, 5.8 58, 5.9 59, 6 दशक 60, 6.1 61, 6.2 62, 6.3 63, 6.4 64, 6.5 65, 6.6 66, 6.7 67, 6.8 68, 6.9 69, 7 दशक 70, 7.1 71, 7.2 6.1 61, 6.2 62, 6.3 63, 6.4 64, 6.5 65, 6.6 66, 6.7 67, 6.8 68, 6.9 69, 7 दशक 70, 6.1 61, 6.2 62, 6.3 63, 6.4 64, 6.5 65, 6.6 66, 6.7 67, 6.8 68, 6.9 69, 7 दशक 70, 6.1 61, 6.2 62, 6.3 63, 6.4 64, 6.5 65, 6.6 66, 6.7 67, 6.8 68, 6.9 69, 7 दशक 70, 6.1 61, 6.2 62, 6.3 63, 6.4 64, 6.5 65, 6.6 66, 6.7 67, 6.8 68, 6.9 69, 7 दशक 70. तर मुलांनो, आता आपण सातचा पाढा नवीन पद्धतीनं तयार करणार आहोत.
तर मुलांनो, आता आपण 7चा पाढा तयार करणार आहोत. 7चा पाढा बेरीज करायची आपल्याला. 7ची वारंवार केलेली बेरीज म्हणजे आपोआप 7चा पाढा तयार होतो. आता बघा, पहिल्यांदा लिहिलं मी 7. 7 मध्ये 7 मिसळले. 7, 1, 2, 3, 4, 5, 6, 7. 7. 7 मध्ये 7 मिसळले. 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14. किती आलं उत्तर इथं? 14 आलं. इथे किती उत्तर आलं? 14. 7 दुनी 14. 14 मध्ये 7 मिसळले. 14 मध्ये किती मिसळले? 7 मिसळले. 7, 14. 14च्या पुढे मोजू आपण. 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21. किती उत्तर आलं आपलं? 21. आता ह्या 21 मध्ये 7 मिसळले. ह्या 21 मध्ये किती मिसळले? 7. 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28. किती आलं उत्तर आपलं? 28. आता ह्या 28 मध्ये 7 मिसळले. 28 मध्ये मी किती मिसळले? 8, 7. 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35. किती आलं उत्तर आपलं? 35. आता ह्या 35 मध्ये मी 7 मिसळलेले आहेत. 35 मध्ये किती मिसळले? 7. 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42. किती झाले? 42. 42 मध्ये 7 मिसळले. ह्या 42 मध्ये मी 7 मिसळले. 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49. आता हे 49 मध्ये 7 मिसळले. 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56. किती झाले? 56. तर ह्या 56 मध्ये 7 मिसळले. 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63. किती झाले? 63. ह्या 63 मध्ये मी 7 मिसळले. 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70. किती आली बेरीज आपली? 70. अशा प्रकारे आपला 7चा पाढा तयार झालेला आहे. आता हा 7चा पाढा मी तयार झालेला कुठे लिहिणार आहे? इथे लिहिणार आहे. 7 1 7, 7 दुनी 14, 7 त्रिक 21, 7 चौक 28, 7 5 35, 7 सखुम 42, 7 7 49, 7 8 56, 7 9 63, 7 10 70. चला आता आपण 7चा पाढा वाचत लिहू. 7 1 7, 7 2 14, 7 3 21, 7 चौक 28, 7 5 35, 7 सखुम 42, 7 7 49, 7 8 56, 7 9 63, 7 10 70, 7 1 7, 7 2 14, 7 3 21, 7 चौक 28, 7 5 35, 7 चौकून 42, 7 7 49, 7 8 56, 7 9 63, 7 10 70, 7 1 7, 7 2 14, 7 3 21, 7 चौक 28, 7 5 35, 7 चौकून 42, 7 7 49, 7 8 56, 7 9 63, 7 10 70, 7 1 7, 7 2 14, 7 3 21, 7 चौक 28, 7 5 35, 7 चौकून 42, 7 7 49, 7 8 56, 7 9 63, 7 10 70, 7 1 7, 7 2 14, 7 3 21, 7 चौक 28, 7 5 35, 7 चौकून 42, 7 7 49, 7 8 56, 7 9 63, 7 10 70, 7 1 7, 7 2 14, 7 3 21, 7 चौक 28, 7 5 35, 7 चौकून 42, 7 7 49, 7 8 56, 7 9 63, 7 10 70, 7 1 7, 7 2 14, 7 3 21, 7 चौक 28, 7 5 35, 7 चौकून 42, 7 7 49, 7 8 56, 7 9 63, 7 10 70, 7 1 7, 7 2 14, 7 3 21, 7 चौक 28, 7 5 35, 7 चौकून 42, 7 7 49, 7 8 56, 7 9 63, 7 10 70. आता राहिलेला पाडा तुम्ही वाचत लिहा आणि मागचे पाडे विसरून जातील ना, असं कसं. चला पटकन फास्ट मागचे पाडे म्हणून आपण. बे एक बे, तुम्ही सुद्धा माझ्यासोबत म्हणा. बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंच 10, बे सक 12, बे सत्ती 14, बे आठी 16, ब्याण्णव 18, ब्याण्णव 10 20, 3 1 3, 3 2 6, 3 त्रिक 9, 3 चौक 12, 3 5 15, 3 संग 18, 3 7 21, 3 8 24, 3 9 27, 3 10 30. 4 1 4, 4ला कसं रे, कसं 4ला आठवणच गेले मला. हां असं 4 1 4, 4 2 8, 4 त्रिक 12, 4 चौक 16, 4 5 20, 4 सक 24, 4 7 28, 4 8 32, 4 9 36, 4 10 40. 5 1 5, 5 2 10, 5 3 15, 5 चौक 20, 5 5 25, 5 सक 30, 5 7 35, 5 8 40, 5 9 45, 5 10 50. 6 1 6, 6 2 12, 6 3 18, 6 चौक 24, 6 5 30, 6 6 36, 6 सकून 42, 6 8 48, 6 9 54, 6 10 60. तर मुलांनो, आपण आकृतीबंध शिकलो होतो, तर त्याचा आज थोड सराव म्हणून आज एक 5 प्रश्न आपण सोडवणार आहोत. तर बघा इथं 98 आहे, 9 दशक 8 98, 98च्या मागं 2 घरं, 98 उलटी उजळणी आहे बघा ही, 98च्या मागं 2 घरं, 97 96, इथं 96 आहे, 94 96च्या मागं 2 घरं, 95 94, 94 आहे इथं. 94च्या मागं 2 घरं, 91 92. इथे किती येणार आपलं? 92. 92च्या मागं 2 घरं, 91 90. तर आपलं उत्तर काय येणार आहे? 92, म्हणजे पर्याय क्रमांक 3. बाकीचे सर्व काही उत्तरं चुकीचे चुकीचे आहेत म्हणून कॅन्सल आहेत. तर पुढचा प्रश्न आहे मुलांनो आपला प्रश्नचिन्ह आहे बघा, सुरुवातीलाच प्रश्न चिन्ह आहे. नंतर 6 9 12 15 18 21. आता ह्याच्यातला काय करू आपण, टप्पा बघू. 3 6 6 7 8 9, 3 बोटं काढली मी. 9 आलं का इथं? 9च्या पुढे 3 घरं, 9 10 11 12, 12च्या पुढे 3 घरं, 13 14 15, 15च्या पुढे 3 घरं, 16 17 18, 18च्या पुढे 3 घरं, 19 20 21. हां, म्हणजे आता इथं काय पाहिजे आपल्याला? 3चा टप्पा पाहिजे. म्हणजे 6च्या मागं 3 घरं जायचं आपल्याला. 6च्या मागं 3 घरं, 6च्या मागं कोण आहे? 5, 5च्या मागं 4, 4च्या मागं 3, म्हणजे इथलं उत्तर येणार आहे 3. मग 3 6 9 12 15 18 हा 21, म्हणजे हा 3चा पाडा आहे. 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 3 4 12, 3 5 15, 3 6 18, 3 7 21, म्हणजे पर्याय क्रमांक 3 2 हा आपलं बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे आपला 80 60 डॅश डॅश 20 0. आता 10चाच टप्पा आहे हा, 10चा टप्पा आहे पण उलटा आहे, उलटा पण आहे आणि दोन दोन दशकानं मागं गेलेला आहे. 80च्या मागं 2 घरं, 80 70 60, 60च्या मागं 50 40, 40च्या मागं 2 घरं, 40 30 20, आणि 20च्या मागं 2 घरं, 20 10 आणि 0. अशा प्रकारे 20 10चा टप्पा आहे पण डबल टप्पा आहे, 10 20, दोन दोन घरांना 10च्या टप्प्यानं हे मागं गेलेले आहेत संख्या. मग ते उत्तर कोणतं येणार आहे आपलं? 40, म्हणजे पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे. बाकीचे 2 3 उत्तर आपले चुकीचे आहेत. आता हा आकृतीबंध खूप सोपा आहे बघा, साधा 3चा पाडा आहे. 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 3 4 12, 12 म्हणजे पर्याय क्रमांक 4. 3 6 9 प्रश्नचिन्ह 15 आणि डबा. आता ह्याच्यामध्ये सगळ्या वाचून पाहिलं तर मला लगेच लक्षात आलं की हा 3चा पाडा आहे. 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 3 4 12, 3 5 15.
आता हा आकृतीबंध बघा, 30, 33, 36, 39, 42 आणि 45. आता मला तर थोडासा एक अंदाज आलेला आहे की बाबा ह्याच्यामध्ये 3 3चा फरक आहे. 30 आणि 3 33 झाले, 30 33 आणि 3 36 झाले, 36 आणि 3 39 झाले, 39 आणि 3 42 झाले, 42 आणि 3 45 झाले. म्हणजे आता हे अंदाज मला एक 3चा आला, तरी कन्फर्म करून बघू आपण. 30च्या पुढे 3 घरं मोजू, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45. म्हणजे 30च्या मागं 3 घरं जायचे. 30च्या मागं कोण आहे? 29, 29च्या मागं आहे 28, 28च्या मागं आहे 27. अशा प्रकारे तुम्हाला मागची उजळणी, पुढची उजळणी, आडवी उजळणी सुद्धा मोजता यायला पाहिजे, तेव्हाच तुम्ही अशा वेगवेगळ्या पद्धतीचे गणित सोडवू शकता.
नाही बाबा, सांगतो पैसे.
आता पुढचं गणित आहे बघा, अधिक गुणाकार भागाकार वजा, अधिक गुणाकार भागाकार वजा. आता इथं दोन प्रश्नचिन्ह आहेत, अधिक प्रश्नचिन्ह, अधिक प्रश्नचिन्ह. प्रश्नचिन्ह काय म्हणतं की तू इथं काय सांग सांग, इथं काय सांग सांग. आता इथं बघा 1 नंबरला अधिक आहे, इथं पण 1 नंबरला अधिक आहे, इथं पण 1 नंबरला अधिक आहे, इथं 2 नंबरला गुणाकार आहे, इथं 2 नंबरला गुणाकार आहे, मग इथं पण गुणाकारच असणार, 2 नंबरला गुणाकार असणार. इथं 3 नंबरला भागाकार आहे, 3 नंबरला भागाकार आहे, म्हणजे इथं पण 3 नंबरला भागाकारच पाहिजे. इथं चुकले बघा जरा, इथं पण 3 नंबरला काय पाहिजे? भागाकार पाहिजे. आता इथं 4 नंबरला काय आहे? वजा आहे, इथं 4 नंबरला वजा आहे, म्हणजे इथं पण 4 नंबरला काय पाहिजे? वजा पाहिजे. म्हणजे गुणाकार आणि वजा, गुणाकार आणि वजा हे आपलं बरोबर उत्तर आहे.